नमस्कार. आता पौर्णिमा आणि निलांबरी ठरवतात काही करून भूमीला सर्व सत्य सांगायचं. भूमीला असं आनंदात मी नाही बघू शकणार असं पौर्णिमा म्हणते. म्हणून पौर्णिमा आणि निलांबरी भूमीच्या रूममध्ये येतात आणि पौर्णिमा आल्या आल्या भूमीच्या हातातली उशी खेचून घेते आणि उशी खेचून घेतल्याबरोबर भूमी जोरात ओरडते, पौर्णिमा अगं तुला अक्कल आहे का? तू माझ्या बाळाला असं कसं खेचून घेऊ शकतेस? तेव्हा लगेच पौर्णिमा म्हणते, अगं भूमिताई हे तुझं बाळ नाहीये, अगं हे बाळ नाहीये, ही तर उशी आहे. निलांबरी म्हणते, हो हो भूमी, ही उशी आहे, हे बाळ नाहीये. भूमी म्हणते, तुम्ही खोटं बोलताय, मला चांगलंच माहीत आहे हे माझं बाळ आहे. तेव्हा पौर्णिमा म्हणते, अगं नाही, बघ बघ, उघड्या डोळ्यांनी बघ, ही उशी आहे. त्यानंतर निलांबरी म्हणते, पौर्णिमा तिला तो व्हिडिओ दाखव. आणि तो व्हिडिओ भूमीला ते दाखवतात आणि बघते तर काय, खरंच ते भूमीचं बाळ नसतं, ती उशी असते, भूमीचं बाळ गेलं आहे. तेव्हा भूमीला मोठा धक्काच बसतो. तो व्हिडिओ बघून भूमीला खूपच त्रास होतो. भूमी तर चक्कर येऊन खाली कोसळते. आता आकाश इथे येतो आणि बघतो तर काय, रूममध्ये पौर्णिमा आणि निलांबरी. आकाशला लगेच समजतं की या दोघींनीच नक्की काहीतरी सत्य भूमीला सांगितलं असणार. तेव्हा आकाश म्हणतो, पौर्णिमा तूच सांगितलंस ना भूमीला सगळं सत्य, म्हणून भूमीला चक्कर आली. अगं लाज नाही वाटत का तुला असं करायला? डॉक्टरांनी सांगितलं आहे तिला काहीही सत्य सांगू नका, तरीसुद्धा तू सांगितलंस, अगं का अशी वागलीस? आणि तो निलांबरीला सुद्धा ओरडतो. आता आकाशला ती भूमीची अवस्था बघवत नसते. तो निलांबरीला आणि पौर्णिमाला हाताला धरतो आणि फरफटत घराबाहेर काढतो आणि म्हणतो, काही गरज नाही तुम्ही माझ्या घरात राहण्याची, चालते व्हा माझ्या घरातून, माझ्या भूमीला त्रास देता का? तुमची लायकी नाही आहे माझ्या घरात राहण्याची. आता ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. निलांबरी म्हणते, अरे आकाश असं काय करतोयस? अरे ही पौर्णिमा कुठे जाणार? तेव्हा आकाश म्हणतो, कुठेही घेऊन जा तिला, पण ती माझ्या घरात राहणार नाही. मी पहिल्यापासून हिची गंमत बघतोय, बाळ नसताना, पाळण्यात बाळ नसताना सुद्धा ही मुद्दाम बाळण्या बाळाशी खेळण्याचं नाटक करते. तिला माहीत आहे पाळण्यात बाळ नाहीये, तरीसुद्धा ती मुद्दाम बाळाशी खेळते. म्हणजे ती आम्हाला त्रास देते, आमच्या जखमेवर मीठ चोळते, आम्हाला त्रास व्हावा मला आणि भूमीला म्हणून हे मुद्दाम करते, हे मला माहीत होतं. राजाराम काकांनी सुद्धा हिला ताकीद दिली होती, असं करू नकोस, त्यांच्या जखमेवर मीठ चोळू नकोस, पण हिने ऐकलं नाही. अशा बाईला मी घरात ठेवू घेणार नाही, निघ आत्ताच्या आत्ता निघ, असं म्हणून तो पौर्णिमाला आणि निलांबरीला बाहेर ढकलून देतो. तर आता इथे रागिणीला धक्का बसतो. रागिणी म्हणते, मूर्ख आहेत या दोघी, आम्ही तिघी मिळून चांगलं भूमी आणि आकाशचं जीणं हराम केलं असतं, पण नाही, या मूर्खांनी आधीच पूर्ण प्लॅनचा पूर्ण चक्काचूर करून टाकला. काय बोलायचं यांना, असं रागिणी बोलत असते. आता आकाशने रागाच्या भरात पौर्णिमा आणि निलांबरीला घराबाहेर काढलेलं असतं आणि भूमी इथे चक्कर येऊन पडलेली असते. आकाश लगेच भूमीला घेऊन हॉस्पिटलमध्ये जातो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.